मध्ये असं वाटे का शेणखतही आहे नाही का असं वाटते.
हां, हां.
तर त्यावेळेस काय 5-6 पोते सोयाबीन झालं असेल. तर त्यावेळेस सांगून ताई, माझ्याकडे 1.25 तोळ्याचा गोप होता, 14,000 रुपयामध्ये विकला गेला.
तू हं. अच्छा, हां.
विकल्यानंतर मी हे प्रगती उन्नती केली का माझ्यापासून सोनं गेलं बा, आणि त्या काहीतरी उपयोग झाला पाहिजे.
उन्नती केली. सोनं गेलं. मग त्याचं काहीतरी आपल्याला करायचं आहे. झाला पाहिजे उपयोग.
तर हे जिद्द मी आपल्या मनामध्ये ठेवून कोणाला
तर नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर कसे आहात तुम्ही सर्व? मी तर ठीक आहे आणि तुम्ही सुद्धा ठीक असणार अशी मी अपेक्षा करते. तर बघा, आपण आता वाडीचा व्हिडिओ तर काढलेला आहे आपल्या. तर आता काकांशी बोलायचं आहे आपल्याला, कारण त्यांनी शून्यातून असं विश्व निर्माण केलेलं आहे. त्यांची यशोगाथा आणि त्यांची कथा ही खूप ऐकण्यालायक आहे. तर त्यांचं मला म्हणजे त्यांचं मनोगत तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे मला, कारण एका शेतकऱ्याची व्यथा काय असते आणि तो शून्यातून असं विश्व आपलं कसं निर्माण करतो, हे असं साधन असतं आणि सोपंही नसतं. खूप कठीण दिवस काढावे लागतात त्यांना, तेव्हा हे एवढं विश्व निर्माण होते. आणि त्यांच्याच मुखातून मला ऐकायचं आहे आता. तर मंडळी आता ऐकू आपण. तर बघा आता काकांचं बोलणं. तर
1990पासून शेती चालू केली.
हां, हां.
जेव्हा मी 12वी फेल झालो 2 विषय, तेव्हा मला असं वाटे नाही का शेती हे कशी करायची, कोण्या पद्धतीत करायची.
हां. हां. हां.
तेव्हा मला वाटे का बा त्यावेळेस मला समजे नाही वखर कसा जुताचा,
इथे काही समजत नव्हतं. काही होत नाही, आपल्या भाषेत म्हणलं तरी चालते, काही होत नाही. तुम्ही आपली रोजची भाषा वापरा, काही हरकत नाही.
वखर कसा जुताचा, नागर कसा जुताचा, तिफन कशी जुताची, हे सुद्धा मला कळे नाही.
हां. हे सुद्धा. हां. कळत नव्हतं. अच्छा.
आणि माझ्या त्या परिस्थितीमुळे
हां.
वडीलही वारून गेले होते आणि ते जबाबदारी माझ्यावर पूर्ण पडली.
हां. हां.
तेव्हा मला असं वाटे का शेती कशा पद्धतीत झाली पाहिजे बा आपली.
हां.
तेव्हा मग एक रोजदार सांगून जसं जशा पद्धतीने वखर नागर जुतून द्यायचा तसं पाहून मी शिक्षण घेऊन हे शेती थोडी सांभाळलेली आहे.
हं. हां. हां. सांभाळलेली आहे.
तेव्हा काहीच पिकाचं नाही, म्हणजे या शेतीमध्ये असं वाटे का शेणखतही आहे नाही का असं वाटते.
हां. हां, हां.
तर त्यावेळेस काय 5-6 पोते सोयाबीन झालं असेल.
तर त्यावेळेस काय 500-600 रुपये क्विंटलप्रमाणे विकल्या गेलं. म्हणजे हो, तर ती 30,000 रुपयात का होय?
20 वर्षा पहिले असं?
काहीच नाही, उदरनिर्वाह नाही होऊ शकत.
नाही, काहीच नाही, काहीच नाही. उदरनिर्वाह नाही. तरी तुम्ही तेवढ्या याच्या जिद्दीनं बोर मारली.
हो, जिद्दीनं.
बोर तुम्ही बोर म्हणजे तू हं.
मी सांगतो ताई, माझ्याकडे 1.25 तोळ्याचा गोप होता, 14,000 रुपयामध्ये विकला गेला.
अच्छा, हां.
विकल्यानंतर मी हे प्रगती उन्नती केली की माझ्यापासून सोनं गेलं बा, त्या काहीतरी उपयोग झाला पाहिजे.
उन्नती केली. गोन सोनं गेलं. मग त्याचा काहीतरी आपल्याला करायचं आहे. झाला पाहिजे उपयोग.
तर हे जिद्द मी आपल्या मनामध्ये ठेवून कोणाला नातेवाईकाला नाही बोललो, काही नाही.
हं.
त्या नातेवाईकाने सुद्धा आपल्याला काही सहकार्य केलं नाही, तरी आपण जिद्द सोडली नाही, त्याचं फळ आपल्याला मिळालं.
केलं नाही. मिळालं, मिळालं. कष्टाचं फळ हे मिळणेच आहे आणि तुमचा निर्णय हा योग्य होता.
पण मिळणेच आहे.
जेव्हा तुम्ही गोफ विकला ना, बघा मंडळी, सोनं विकतो आपण जेव्हा, तर आपलं खूप काही गेलं म्हणून आपण आयुष्यभर आपण खस्ता खातो.
योग्य होता. हो,
पण यांचं सोनं गेलं तर यांच्या सोन्याचं उनं नाही झालं, यांच्या सोन्याची प्रगतीच झाली. सोनं विकून यांनी एक चांगला निर्णय घेतला आणि बोरवेल मारला आणि बोरवेल मारला म्हणूनच आज एवढी यांची प्रगती झाली आणि ही शेती वगैरे यांनी त्या बोरवेलच्याच भरोशावर ही शेती उभी केली. कारण पाणी जर नसतं तर कितीही तुम्ही मेहनतही केली असती तरी एवढ्यापर्यंत नव्हतं येऊ शकत तुमचं.
मेहनत केली असती तरी एवढ्यापर्यंत येऊ शकत नाही.
पाणी होतं म्हणून तुम्ही आज समोर गेले एवढे, नाही तर एवढं काही समोर तुम्ही जाऊ शकत नव्हते. तर हां हां,
माझी खूप जिद्द होती का शेती करायची तर इरिगेशनचीच करायची.
इरिगेशनचीच करायची.
तर मला फेड ईश्वर देणगीनं खूप मिळालं, मग चांगलं झालं.
हो हो, चांगलं झालं.
चालते.
अच्छा, बघा खूप कठीण प्रसंग आले होते यांच्या जीवनामध्ये, यांनी सांगितलं आहे. व्हिडिओ काही काही प्रसंग असे असतात की आपण व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही, डोळ्यातून असं पाणी येणारं दृश्य असते तर ते आपण दाखवू शकणार नाही तुम्हाला. पण काकांचं असं मगाशी बोलणं होतं की जेव्हा त्यांनी सुरुवातीला शेती केली तर त्यांचं झोपडं होतं, घरसुद्धा नव्हतं त्यांच्याकडे राहायसाठी. पण त्यांनी त्या झोपड्यातूनच सुरुवात केली, स्वतःच्या बहिणीचं लग्न केलं आणि मग त्यांचंसुद्धा जेव्हा लग्न होतं तेव्हा त्यांना मुलगीसुद्धा कोणी द्यायला म्हणजे मागे पुढे बघत होतं, कारण परिस्थितीच तशी होती. काय परिस्थितीच तशी होती.
परिस्थिती होती, गरीब होती.
तर आपल्या काकडे त्या काकांची परिस्थितीच तशी होती, त्याच्यामुळे मुलगीसुद्धा कोणी द्यायला नकार होता कोणाचा. पण आज बघा, आज अशी परिस्थिती आहे त्यांची की आज सगळे गावातील सुद्धा लोक, आणि आता आमचं शेत इकडेच आहे तर आम्ही रोज येणं जाणं करतो आणि आमचं सुद्धा बोलणं असते रोज यांच्याबद्दल. यांची वाडी जेव्हा आम्ही पाहतो, इथून रोज जातो, पाणी सुरू असते. यांचे दोन मुलंसुद्धा आहे, ते सुद्धा खूप कष्टिक आहे. तर यांचं पाणी सुरू असते आणि यांचे ते कष्ट जे सकाळी 6 वाजतापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत घरी म्हणजे अंधार पडेपर्यंत यांचे कष्ट आम्हाला दिसतात, कारण आमचा मार्ग हाच आहे. तर यांचं कष्टाचं फळ आहे ते, दुसरं काहीच नाही. कारण शेतकऱ्याला कष्टाशिवाय पर्याय नाही. कष्ट जर नसेल तर शेती करू नका, तुम्हाला सरळ.
कष्ट जर करायचे असेल तरच शेती करायची,
नाही तर काही शेती करायची नाही, कारण कष्टाशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही.
शेती म्हणजे तुम्हाला कितीही असेल, 50 एकर जमीन असेल, पण तिथं जर कमी कष्टच करणार नाही तर तिथं पिकणार नाही. अवघं फक्त 4 एकर वावर आहे हे. हे बघा, ही वाडी फक्त 4 एकर आहे बघा. आणि जवळजवळ आता आहे उन्हाचा प्रकोप बघा आणि हा हिरवाळ बघा. हा हिरवाळ असाच नाही आहे. जर इथे पाणी नसतं केलं किंवा वेळोवेळी याला खत पाणी नसतं घातलं तर हे असं पीकसुद्धा असं छान आलं नसतं. तर यामागे सुद्धा यांचे कष्ट आहे. तर त्यामुळे यांचं पीक यांना दिसते. आणि या 4 एकराच्याच भरोशावर यांनी घरसुद्धा आपलं बांधलं आहे. आणि असं आहे आमच्या विदर्भातील शेतकऱ्यांची कथा. तर आता आम्ही दुःखी नाही आहोत, आता आम्ही खूप सुखी आहोत, नाही का? सांगा, आता सुखी आहे का दुःखी आहे तुम्ही?
हो, आता सुखी आहे.
आता एकदम सुखी आहो, कारण पाण्याची सोय झाली, पाणी आहे. तर 3 पीक घेतात हे. 3 पीक आहे ना?
सोयाबीन, दुसरा हरभरा, तिसरा भाजीपाला.
हां, हां, तिसरा भाजीपाला. बघा तुम्ही आता विचार करा, जवळजवळ वर्षाला असतात 365 दिवस, 12 महिने, 12 महिन्यात असतात 365 दिवस. 365 दिवसातून शेतकरी 9 महिने तर असा पूर्ण गुपितच असतो, त्यांना कामच असते. 4-4 महिन्याचं हे पीकच असते, 1 महिना माल काढणं हे ते. पण उरलेले जे 3 महिने असतात ते तरी विश्रांती घेत होते. आम्ही सुद्धा विश्रांती घेतो, पण आपले हे जे यांनी जे आहे हे उन्हाळ्यात सुद्धा विश्रांती घेत नाही. उन्हाळ्यात सुद्धा यांचे कष्ट सुरूच असतात, कारण जिद्दच तशी आहे की नाही बा मला एवढं करायचं आहे आणि एवढं एवढ्या याच्यात झालंच पाहिजे, म्हणून अशी जिद्द आहे. तर उन्हाळ्यात सुद्धा आता भाजीपाला लावतात हे. भेंडी लावलेली आहे, शेंगा लावलेल्या आहे, मी व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे तुम्हाला. भेंडी आहे, शेंगा आहे, वांगे आहे. त्याच्यानंतर आपल्या बैलासाठी बैलाचं खाद्य आहे, ज्वारी वगैरे लावलेली आहे, धने सांबार वगैरे आहे, सगळंच पिकवतात हे. तर मंडळी बघा, आता व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला तर एक छोटीशी कमेंट्स करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी.